मामा राजवाडे आणि बागुलांच्या भाजप प्रवेशाला मात्र ब्रेक लागलाय. भाजपवर टीका होऊ लागल्यानं प्रवेशाला ब्रेक लागल्याची माहिती कळतीये. आज मुंबईमध्ये हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार होता. या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम झाला, मात्र यामध्ये मामा राजवाडे आणि बागुलांचा प्रवेश मात्र झालेला नाही. त्यांच्या प्रवेशाला ब्रेक लागलेला आहे. संजय राऊतांनी पक्षप्रवेशावरून जळजळीत टीका केलेली होती. नाशिकमधल्या शिवसेना युबीटीचे नेते मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्या भाजप प्रवेशाला अशा प्रकारे आज ब्रेक लागला. भाजपवर जोरदार टीका होऊ लागल्यामुळे हा पक्षप्रवेश लांबल्याची माहिती कळतीये. तर बागुल आणि राजवाडे यांच्यावर नाशिकमध्ये काही गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि तेव्हापासून ते दोघे जण गायब होते. तर नाशिकमधल्या सगळ्या या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्याबरोबर थेट नाशिकमधून जोडले गेलेत. योगेश, खरं तर आज मवियामध्ये आणखी दोन जणांचा प्रवेश होणार होता, मात्र त्याला ब्रेक लागलेला आहे. काय नेमका ब्रेक लागण्यामागची कारणं आहेत, कारण ही दोनही मोठी नावं आहेत शिवसेनेतल्या युबीटीची.
खरं आहे, सुनील बागुल, अजय बागुल, शंभू बागुल आणि त्याचबरोबर नवीन नियुक्त झालेले महानगर प्रमुख मामा राजवाडे हे चारही जण या गणेश गीते यांच्यासोबत आज प्रवेश करणार होते. मात्र सकाळपासून हा त्यांच्या प्रवेशाचा गदारोळ सुरू झाल्यामुळे एकूणच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जे काही प्रवेश दिले गेलेत भाजपमध्ये त्यावरून विरोधकांनी टीका केल्यामुळे हे प्रवेश तातडीनं स्थगित करण्यात आलेत आणि या दोघांची तिघांची हकालपट्टी या ठिकाणी करण्यात आली. आपण म्हटलं तर उपनेते सुनील बागुल आणि त्याचबरोबर मामा राजवाडे यांची हकालपट्टी करण्यात आली आणि जो काही पुढच्या काळामध्ये वाद वाढणार होता किंवा भाजपवर आरोप होणार होते ते थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. हे सर्व झाल्यानंतर शिवसे उबाठा गटाने तातडीनं नवीन महानगर नियुक्त या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत, ते म्हणजे प्रथमेश गीते, ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय एकूणच उबाठा गटाला पूर्णपणे गळती लागल्याचं चित्र आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळते.
नाही, गळती म्हणजे असं आहे की ज्यांना पक्ष सोडायचा त्यांनी जायचं आणि आज आज वाईट काळामध्ये जे सोबत राहतील तेच एकनिष्ठ लोक. आणि खरं तर मी पक्षप्रमुखांचे, उद्धव उद्धव साहेबांचे, आदित्य साहेबांचे व राऊत साहेबांचे धन्यवाद करतो की मला महानगर प्रमुख पदाची एवढी मोठी जबाबदारी त्यांनी माझ्या खांद्यावर दिली आणि ती पेलण्याची माझ्या क्ष क्षमता आहे. माझे वडील गेल्या काही पहिल्यापासून शिवसेनेमध्ये काम करत असताना मी लहानपणापासून बघितलं आहे आणि शिवसेनेमध्ये भरपूर लोकं मोठी झाली, पक्ष सोडून गेली, प-, प-, पक्षाला काही प्रकारचा फरक पडत नाही. म्हणजे पक्ष हा मोठा आहे, कुठल्याही नेत्यापेक्षा पक्ष हा मोठा असतो.
पण एकूणच गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना म्हणजे तुमच्याकडे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तर अशा लोकांना भाजप घेते, गुन्हा जाणून दाखल केला जातो असं संजय राऊत यांनी ऑफर केले.
मी ते राऊत साहेबांनी जे बोलले ते योग्यच आहे. फक्त एवढंच सांगतो की जे लोक गेले ना त्याबद्दल आता विचार नाही करणार. पक्ष वाढवायचा कसा, येणाऱ्या महापालिका निवडणुकीला सामोरं जायचं कसं, पक्षाची रचना कशी, वाढनीय बूथनीय योजना कशा, याच्यावर माझं लक्ष राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये जितक्या जोरात लढत देता येईल तेवढ्या जोरात आम्ही लढत देऊ आणि येणारी महानगरपालिका आम्ही काबीज करू, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
एकूणच अजूनही उबाठा गटातून जे काही तरुण नेतृत्व आहे प्रथमेश गीते यांना आता जबाबदारी देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
वसंत गीते पण आता ज्येष्ठ नेते या ठिकाणी आहेत, दत्ता गायकवाड आहेत. आता या सर्वांच्या नेतृत्वामध्ये ह्या महापालिका निवडणुका लढ लढवल्या जातील. मात्र अजूनही काहींचे प्रवेश होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्याला भाजपमध्ये काही प्रवेश होताना दिसतील तर काही शिंदे सेनेत प्रवेश होताना दिसतील.
निश्चितच युबीटीमुळे युबीटीमध्ये खरं तर आता पक्ष बांधणीचं एक मोठं आव्हान समोर उभं ठाकलेलं आहे.
अनुपमा.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येण्याच्या आधी हे पक्ष संघटन बांधणी होणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे ह्या नियुक्त्या तशा होतात. हा योगेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.